नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे झणझणीत पिठलं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, कांदा, कढीपत्ता आणि बेसन पीठ मी भिजवून घेतलेलं आहे हळद टाकून. आता पुढ पुढची तयारी करूया. मिक्सरला सगळं वाटण वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, आद लसूण, कोथिंबीर आणि जिरं. कढई तापायला ठेवलेले आहे तेल टाकून. आता त्याच्यात मोहरी घालूया. मोहरी दोन चमचे घातलेले आहे. तडतडायला लागली की कढीपत्ता घालायचा आणि आता कांदा घालूया. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे वाटण केलं हिरवं ते टाकायचं आहे. आपला छान कांदा भाजून झालेला आहे, छान गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण हे वाटण छान परतून घेऊया. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे. आता आपण चण्याचं पीठ जे भिजवून ठेवलं होतं हळद घालून ते आपण ह्याच्यात टाकूया. आता मीठ घालून छान चांगलं शिजू देऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आपलं पिठलं झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं मी मोठ्या गॅसवरती हे केलं होतं, शिजवून घेतलं होतं. नंतर बारीक गॅस करून पाच मिनटं झाकण ठेवून चांगलं शिजू द्यायचं आहे. छान झालेलं आहे, खमंग वास येत आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा, आपलं पिठलं भाकरी खाण्यासाठी तयार झालेलं आहे. तुम्ही पण घरी नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा कसं झालं होतं ते. Thank you, धन्यवाद.